श्री गुरुदेव दत्त. बघ भामट्या, गेल्या वर्षी बुद्ध पौर्णिमेला मला हा दत्त महाराजांनी दत्त संप्रदायातला सर्वोच्च आध्यात्मिक महाराष्ट्र राज्य पुरस्कार दिलेला आहे. हा पुरस्कार भारतातील नामांकित अशा दहा संन्यासांना भेटलेला होता. एकच असा तुमचा दादा आहे जो प्रपंचात आहे, त्याला हा पुरस्कार भेटलेला आहे. अकरावा मी भाग्यवान होतो, कारण मी जे समाजामध्ये कार्य केलेलं होतं प्रामाणिकपणे, निस्वार्थ भावनेने जे काम केलेले होते त्याचा पुरस्कार दत्त महाराजांनी मला दिलेला आहे. तुझ्यासारखी लुटणारी मी खूप बघितली. तू माझ्या जखमेवर मीठ चोळतोयस, लक्षात ठेव. आजपर्यंत मी कुणालाही साडेतीन वर्षामध्ये माझ्या चॅनलवर टार्गेट केलं नव्हतं, पण तुझ्या ज्या ठेवलेल्या महिला सेवेकरी आहेत त्या माझ्या कमेंट बॉक्सला येऊन नको नको त्या कमेंट करतात. मला तुमचे गोरखधंदे सगळे माहीत आहेत. माझ्या ज्या भगिनी आहेत, ज्या स्वामी सेवेकरी चॅनल चालवतात, त्याही चॅनलवर तुम्ही लोक जाऊन नको ते कमेंट त्यांना करता, त्यांना टॉर्चर करता, त्यांची मानसिक हानी करता आणि तुमचा हा धंदा तुम्ही जोमाने चालवता. तुम्ही अनेक लोकांकडून खूप असे बक्कळ असे स्वामींच्या नावाने पैसे लुटता. अरे भामट्या, तू तर स्वतःला दादा म्हणून घेतो. दादा या अर्थाचा शब्द जर तुला कळला असता तर आज तू खरंच स्वामींच्या सेवेसाठी पात्र झाला असता. तू आज स्वतःचे दोन फ्लॅट वैयक्तिक नावाने सिटीमध्ये घेऊन ठेवले नसते, स्वतःची जागा तू विकत घेतली नसती, तू मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये फिरला नसता, तू अपॉइंटमेंट लोकांच्या घेतल्या नसत्या, लोकांच्या घरामध्ये तू विजिट दिल्या नसत्या. त्या विजिटसाठी तू पंचवीस पंचवीस हजार रुपये, तीस तीस हजार रुपये, लाख लाख रुपये तू अपॉइंटमेंट घेत असतोस. त्या लोकांची परिस्थिती बघून तू त्यांच्याकडून पैसे लुटत असतोस. काय दाखवतो तर विज्ञान शाळेमध्ये ज्या गोष्टी शिकवलेल्या आहेत, रसायनशास्त्रामध्ये, केमिस्ट्रीमध्ये जे आम्हाला दहावीला प्रयोगशाळेमध्ये शिकवलेलं असतं तेच तू दाखवतो.
लिंबू लाल झालेलं, लिंबावर सरस्वती उठलेली, गणपती बाप्पा उठलेले, झाड उठलेले, एखादी छायाचित्र त्याच्यावर उमटते आणि तू लोकांना घाबरून देतो. तुमच्या घरावर काहीतरी काळी विद्या केलेली आहे, तुमच्या घरामध्ये अतृप्त आत्मा आहे, तुमच्यावर पितृदोष खूप आहे, तुमचं काही एक चांगलं होणार नाहीये. तुम्हाला स्वामींचीही सेवा केली पाहिजे. मी जी सेवा सांगतोय ती सेवा करा. पूजा असेल, हवन असेल, शांती असेल, तुम्हाला करावी लागेल. मंदिरात तुम्हाला आमच्या यावे लागेल, तिथं तुम्ही खर्च केला पाहिजे. तिथं मी दानपेटी ठेवलेली आहे मोठी, त्या दानपेटीमध्ये तुम्ही लोकांनी येऊन पैसे त्याच्यामध्ये भरले पाहिजेत. म्हणजे मी जे ठेवलेल्या माझ्या सेवेकरी आहे त्यांचं पोट भरेल आणि माझंही पोट भरेल. लाजा वाटू द्या त्या महिला सेवेकरींना, त्या बायांना खरंच लाजा वाटल्या पाहिजेत. तुम्ही कुणासाठी काम करताय? तुम्ही स्वामींसाठी काम करा, ना की त्या भामट्या माणसासाठी काम करा. तुम्ही तुमच्या नवऱ्याला किंमत देत नाही, तुम्ही तुमच्या सासू सासऱ्याला किंमत देत नाहीये. चोवीस तास त्याच्या मठामध्ये तुम्ही गाडलेला असता. आमचे दादा, आमचे दादा, काय फायदा आहे तुम्हाला? तुम्ही कोणती सेवा करताय? तुम्ही कुणी कुणी स्वामींचं नाव मोठं करताय? थोडं मनाला विचारा. मी लोकांना घरोघरी जाऊन भेटतो किंवा लोकांना व्हिडिओच्या मार्फत उद्देश करत असतो. तुकाराम महाराजांनी काय सांगितलेलं आहे आपल्याला? ठाईच बैसोने काळा एक चित्त, आवडे अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. संतांचे वचन आहेत. माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात, बाळा तुझा प्रपंच कसा चालवायचा मी बघतो, त्याचा तू विचार करू नको. तू फक्त नाम घे, कुत्रा बनून मी तुझ्या दारामध्ये राखण करीन, राखणदार म्हणून चोवीस तास तुझ्या मागे पुढे मी फिरीन. माझे स्वामी म्हणतात भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि तुम्ही लोक अशा भामट्याच्या अपॉइंटमेंट घेता आणि हाच व्यक्ती त्याचा धंदा चाले नाही. मी तीन वर्षापासून अशा लोकांचे धंदे बंद पडण्याचं काम माझ्या व्हिडिओच्या मार्फत करत असतो, समाजातल्या लोकांना भेटून सांगत असतो. आणि तुम्ही अशी जी लोक व्याभिचाराने वागणारी जी लोक आहेत, ज्यांचे धंदे आहेत, तेच लोक माझा चॅनल बंद करायच्या मागे लागलेले आहेत. करा, बिंदास्त बंद करा. तुम्ही माझी काहीही बदनामी करा, त्याला फरक पडणार नाहीये. पण ज्या लाखो लोकांना दिव्यत्वाची अनुभूती आलेली आहे त्यांच्या मनातून त्यांचा दादा तुम्ही कसा हिरावून घेचाल?
तुम्ही कितीही काही त्यांना सांगितलं तर त्यांना त्यांचा दादाच प्रिय आहे, त्यांचा दादावर खूप विश्वास आहे, दत्त महाराजांवर विश्वास आहे. मी तर खुलं आव्हान देतो, खुलं आव्हान आहे माझं भामट्याला की तुझ्याकडे ज्या पण सिद्ध्या आहेत त्या सिद्ध्या एकत्र गोळा कर, पूजा होम हवन कर. जर तुझ्याच्यानं नसलं जमत तर हजार मांत्रिक बोलव आणि त्या हजार मांत्रिकला माझ्यावर काय करायचंय ते करायला लाव. हा दादा शेर का बच्चा है शेर का, ज्याचा गुरु पक्का आहे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज, साधी विभूती नाहीये आणि दत्त आईचा दास आहे. बघू तुमची जी हजार जणांची ताकद आहे ती जिंकती का दादाचे सद्गुरू आणि दादाची दत्ताई जिंकते. चॅलेंज आहे आपलं, चॅलेंज करा, कुणाला काय करायचंय ते करा. दादा तुमच्या उत्तर दादा तुमच्याशी बांधील नाहीये, तुम्हाला भीक घालत नाहीये. खूप लुटलं, खूप लोकांवर अत्याचार तुम्ही केले, त्यांच्या पैशावर तुम्ही ऐश करता, मजा करता आणि त्या बिचाऱ्यांनी तुम्हाला परत कॉल केला की दादा सेवेकरी ताई आमच्या जीवनामध्ये परत त्रास होतोय, खूप त्रास होतोय, आम्ही काय करावं? पहिलं उत्तर तुमचं काय उत्तर की तुमचे भोग अजून संपलेले नाहीये, तुमची वेळ गेलेली नाहीये, तुमचं प्रारब्ध अजून खराब आहे, थोडं तुम्हाला अजून साधना करावी लागेल. मग तुम्ही पैसे घेता कशासाठी? दवाखान्यात एखादा व्यक्ती जातो, कशासाठी जातो? तो आजारी असतो, त्या आजारातून बरा होण्यासाठी जातो, डॉक्टरांना पैसे देतो, मग डॉक्टर ट्रीटमेंट चालू करतात, औषधे लिहून देतात आणि चार पाच दिवसांनी तो व्यक्ती तंदुरुस्त होतो. मग तो डॉक्टर व्यवस्थित त्याचं काम करतो. मग तुम्ही लोक का तुमची तोंड लपवता? तुम्ही का फोन त्या लोकांचे ब्लॉक करता? त्या लोकांना तुम्ही का भेटत नाही? किंवा मंदिरात भेटायला आलं तर त्या लोकांना जवळ का करत नाहीये? याचं उत्तर तुम्ही सगळ्या महाराष्ट्राला सांगा. तुमच्यात ही अनेक बरेच लोक आहेत, त्या भामट्याचं नाव तुम्हाला समजलं असेल कोण आहे तो, आणि तुम्हाला हेही माहित आहे की तुम्हीही कदाचित त्यांना कॉल लावलेले असाल, त्यांच्या सेवेकऱ्यांनी कॉल उचलले असताल किंवा तुम्ही त्यांच्या मठातही जाऊन आलेले असाल. पण तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती सांगतो, कुणाच्याही नादी लागू नका. हे तर तुमचं खिसे कापायलाच बसलेले आहेत, यांचे खिसे फक्त गरम राहिले पाहिजेत, हे तुमच्या मदतीसाठी काही येणार नाहीयेत. बघा आपले जे काका आहेत मोराळेचे, मोराळेचे काकांचे उत्तर होतं बघा, काय उत्तर असतं त्यांच्या प्रवचनात, नीट ऐका तुम्ही. काका काय सांगतात, जर तुम्हाला भूक लागली तर तुम्हीच जेवलं पाहिजे. तुमच्या आईने, तुमच्या वडिलाने, तुमच्या भावाने जेवून उपयोग आहे का? का काका जीव ओरडून तुम्हाला सांगतात? तर खरं मर्म त्यातलं हे आहे, तुम्ही घ्या ना लोकांकडून पैसे, घेण्याबद्दल आक्षेप नाहीये माझा, पण जेवढी गरज आहे तेवढंच घ्या हो, लुटू नका लोकांना. तुमचं कार्य काय आहे? स्वतःच्या नावाचं एखादं मंदिर स्वामींचं उभं केलं, मोठं केलं, टोलेजंग केलं आणि स्वामींची सेवा करताय असं समाजाला दाखवलं. ज्या लोकांना गुण आला ती लोकही तुमचीच आहेत, पैशाने आणलेली भाडोत्री, आणि त्यांचेच अनुभव तुमच्या चॅनलवर तुम्ही दाखवता की अमक्या अमक्या दादाच्या सेवेमुळे अमक्या अमकी नोकरी लागली, अमक्या अमकी बाधा गेली, तमक तमक गेलं. पण हे वास्तव सत्य आहे का? अनेक लोक असे व्हिडिओ बघतात आणि कमेंट टाकतात की श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, काय चमत्कार आहे. पण त्या चमत्काराच्या मागचं सत्य अनेक लोकांना माहीतच नसतं. अहो यांनी यांच्याच जवळच्या लोकांकडून काहीतरी लिहून घेतात भामटे आणि हे व्हिडिओ प्रसारित करतात आणि स्वामींचं नाव अक्षरशः बदनाम करतात. हे लोक अक्षरशः समाजामध्ये जातात, दाखवतात मी किती प्रतिष्ठित आहे, कुणाच्या घरी चहा पिणार नाहीये, कुणाच्या घरी जेवणार नाहीये, फक्त मलई आम्हाला द्या, पैसा आम्हाला द्या, मग आम्ही दोन तीन तास तुमच्या घरी कार्यक्रम करतो. आणि ही बुडी बाबळी जनता, मला क्यू येते आपल्या गरीब लोकांची, कर्ज काढून अशा लोकांना तुम्ही तुमच्या दारामध्ये बोलावता. पोरा बाळांच्या तोंडातला घास हिसकावून तुम्ही त्या लोकांच्या खिशामध्ये घालता आणि ही लोक अक्षरशः तुमचं रक्त पितात, रक्त पितात आणि तुम्ही त्यांच्याकडे वाऱ्या करता, तुम्ही त्यांच्याकडे जाता. मला याची क्यू येते. अहो कुठेही जाण्याची गरज नाहीये, माझं घरच गाणगापूर, माझं घरच पंढरपूर, माझं घरच काशी मथुरा, माझं घरच अयोध्या आणि माझं घरच अक्कलकोट आहे. अहो तुम्हाला मी माझं उदाहरण सांगतो. आज जिथं जिथं महाराष्ट्रामध्ये जातो अनेक लोकांना माहित आहे, ते जर व्हिडिओ पाहत असले तर नक्की कमेंट त्यांनी करून सांगा, तुमच्याकडे दादा आला, दादाने कार्यक्रम केले, पदरच्या पैशाने आल्या, तुम्ही काय हो एक रुपया तरी म्हणला का दादाला, दादा तुम्ही एवढ्या लांब ना आल्या, हे पैसे घ्या, किंवा दादाने समोरून म्हणला का मला वाट खर्चीचे पैसे द्या बर का, मी एवढं माझं काम सोडून आलेलो आहे, मी माझा वेळ काढलेला आहे, बघा मला पाच हजार रुपये तुम्हाला द्यावे लागतील, असं म्हंटल का हो सांगा. नसलं तर मी बिंदास म्हणतो मला वेळ नाहीये, माझ्याकडे पैसे नाहीयेत, मी येऊ शकत नाहीये.
मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, कारण मला माहित आहे जेवढं कमवल ना हितच मातीतच घालून जायचंय, कुणी बांधून घेऊन जाणार नाही बोकांडीवर. तुमची दहा लाख असो, एक कोटी रुपये असो, पन्नास कोटी रुपये तुमची प्रॉपर्टी असो, कोणी कुत्रं चाटणार नाहीये त्याला ना, तुम्हीही त्याचा उपभोग घेऊ शकता जोपर्यंत स्वामींची कृपा होत नाहीये. शंभर हजार तुम्हाला जडतेल. आज दत्तवाणी सत्यवाणी सांगतो, दादाचं तळतळाट आहे. अशा लोकांना का तळतळाट आहे तर तुम्ही नाव दादाचं घेतलेलं आहे, माझ्या कमेंट टाकताय, माझ्या व्हिडिओला येऊन मला बदनाम करताय. आणि महिलांनो, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत ज्या सेवेकरी आहेत. मी सगळ्यांसाठी नाही उद्द-, उद-, उद्देशून बोलत, ज्या आहेत त्यांना सांगतो. I D बदलून बदलून जे तुम्ही येऊन कमेंट करताय आणि तुम्ही बदनामी कोणत्या माणसाची करायची बघताय, हे थोडस विचार करा. जो महाराजांचा प्रिय भक्त आहे, महाराजांच्या सेवेमध्ये असतो, पुढून सोळा सोळा तास मी फोनवर बोलत असतो, सोळा सोळा तास लोकांना वेळ देत असतो. तुमचा दादा देतो का सांगा मला? तुम्ही फोन उचलता, दोन मिनिटं बोलता, काही तर थातूर मातूर सांगता आणि कट फोन. दादाचं तसं नाही. ज्यावेळेस फोन आला पुढचा माणूस रडत रडत येतो, त्याच्या चेहऱ्यावर हसू येत नाहीये, तोपर्यंत मी आजपर्यंत कधीही फोन ठेवलेला नाहीये. लाखो जणांनी माझ्याशी फोनवर बोललेले आहेत साडेतीन वर्षामध्ये. तुम्ही अनेकांना विचारा, अनेक लोक कमेंट करून सांगतील. तुम्ही समाजात फिरा म्हणजे तुम्हाला समजेल की हा दादा इथून बोलतोय तो कोण आहे. मी कोण नाही हो, महात्मा नाहीये, संत नाहीये, साधू नाहीये, मोठा माणूसही नाहीये, पण एक मी दास आहे आणि दासाप्रमाणेच राहतोय. मला माझी मर्यादा माहीत आहे, पण श्रीकृष्णांनी गीतेत सांगितलेलं आहे की आपल्यावर आल्यावर गप बसायचं नाहीये, प्रतिउत्तर तुम्ही दिलंच पाहिजे. अन्याय सहन करायचा नाहीये. अन्याय जर कुणी करत असेल तर त्या अन्यायाला प्रतिउत्तर तुम्ही दिलंच पाहिजे. माझे सद्गुरू गोंदवलेकर महाराज शांत होते, भोळा स्वभाव होता. भक्तांनी लाडू करून दिले लाल लाल, माता भगिनींनी मिरचीचे आनंदाने खाल्ले, डोळ्यातून पाणी येत होतं तरी ते लाडू खाल्ले पाच सहा. अक्षरशः महाराजांची परीक्षा घेत होत्या त्या बाया, अक्षरशः रडल्या, पायात लोटांगण घातल्या महाराजांच्या. म्हणले महाराज तुम्ही धन्य आहात, आम्ही चुकलो तुम्हाला ओळखण्यात. त्यांचाच हा शिष्य आहे म्हणून का मी शांत असेल असं नाहीये. ते शांत होते, त्यांची प्रवृत्ती होती तशी. ते त्या थोर पोस्टला म्हणजे जे अधिकार त्यांचे होते ते खूप मोठे होते. मी तर एक क्षुल्लक आहे.
मी बोलू शकतो, मी सोडू शकत नाहीये. अजूनही सांगतो, मला तुमची नावं माहीत आहेत, सेवेकऱ्यांचीही आणि जो भामटा कोण दादा आहे ना तोही. तुझं तर नाव मी उघड करणार आज ना उद्या तरी, तुला धडा शिकवणारच. आणि बघ, जे मंदिर बांधलेलं आहे त्या मंदिरातच महाराज तुला गाडतील, हेही सत्य सांगतो. आज बुद्ध पौर्णिमा आहे, भगवान बुद्धांची पौर्णिमा आहे. हे शब्द दादाचे आहेत, दत्त संप्रदायातल्या माणसाचे शब्द आहेत. मी तुला सांगतो की माझ्या स्वामींनी सांगितलेलं आहे, माझ्या जो भक्ताला त्रास देतोय त्याला मी व्याजासहित परत करेन, मग तो कुणीही असो, कुणाचीही भक्ती करत असू दे, हे विसरू नको, लक्षात ठेव. औदुंबरा औदुंबरा स्वामी नृसिंह सरस्वती औदुंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी नृसिंह सरस्वती दिगंबरा. बस तुझ्या मागं आता लागलंच. तुला मी ओपन चॅलेंज दिलंय, तुला काही करायचे ते कर, हजार जण गोळा कर, लाखभर गोळा कर, काय वाकडं करायचंय ते कर. दादा हितच आहे, एकटाच आहे, पण त्याच्या मागे जे भक्कम जे उभा आहेत, शिर्डी साईनाथ, गजानन महाराज, गोंदवलेकर महाराज, स्वामी समर्थ महाराज, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, विठू आई, रामराया आणि महाबली, लक्षात ठेव. आणि सगळ्यात मोठी दत्ताई, हर हर महादेव. तर तुम्हाला सगळ्याला त्या भामट्याचं नाव माहित असलं तर नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या बरोबर जर अशी लोक वाईट वागलेली असतील, सेवेकरी असतील, त्यांची नावे बिंदासपणे व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये टाका. नेक्स्ट पार्ट लगेच उद्या येईल, बघा. एक एक असं काढतो ना, झोपा लागणार नाहीये त्यांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.